नमस्कार, सितांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चण्याची भाजी बनवतोय. तर इथे मी चणे आहेत ना पाच ते सहा तास भिजवून घेतलेले आहेत. आपण हे चणे आहेत ना शिजवून घ्यायचे आहेत. तर हे छान फुलले गेले, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आपण निवडून घेतलेत. आता कुकरमध्ये आपण शिजवून घेऊया. त्यासाठी मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. चण्याच्या वरती थोडं राहील, एक इंच एवढं आपण पाणी जास्त ठेवले चण्याच्या वरती. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया आणि अगदी थोडंसं मीठ पण टाकायचे, म्हणजे चण्यांना चव छान येते भाजी केली का. जास्त मीठ नाही टाकायचे, थोडंसंच टाकायचे पहिले. आता आपण ना हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात तीन ते चार शिट्ट्या आपण काढू किंवा ह्याच्यापेक्षा थोडे जास्त पण लागतील. चला तर कुकर बंद करून आता आपण गॅसवर ठेवून घेऊया. आता चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करूया. आता इथे मी मसाला करण्यासाठी बघा लसूण, आलं आणि दो चार एक हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर काय आहे, हा मसाला मी जास्त करते कारण इथे मी हे अद्रक, लसूण आणि मिरचीचं जे मसाला करते हा आणखी दुसऱ्या भाज्यांना मला काम लागेल. तर इथे आपण लसूण जास्त घेतले, आलं कमी घेतले आणि इथं पाणी न टाकता आपण हे वाटून घेतले बघा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आता तेच मिक्सरचं भांडं घेतले मी, त्यामध्ये आपण दोन टोमॅटो आहे हे वाटून घेऊया. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून, मोठे मोठे चिरा करून, काप करून मिक्सरमध्ये लावून घेते मी. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. तर इथे आपण हे टोमॅटो इथे वाटून घेतले. परत दोन मोठे कांदे असे मी बारीक चिरून पण घेतलेले आहेत. आता आपल्या ह्या शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर छान थंड झाल्यानंतर मी खोललं आहे आणि चणे बघा मस्त असे हे शिजले गेलेले आहेत. चांगले शिजवायचे चणे, बघा छान चणे शिजले गेलेत. चला तर आता लगेच आपण भाजी बनवूया. तर ही भाजी मस्त अशी हॉटेलपेक्षा पण भारी लागते, नक्की बनवून बघा तुम्ही. आता आपण इथे कढई ठेवून घेतले गॅसवरती.
आता यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल ओतून घेते. तेल बघा छान गरम झाले आणि जिरं टाकायचं आहे फोडणीला. जिरं खूप छान फुलल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जो बारीक चिरून ठेवलेला कांदा आहे हा टाकून घेते. जास्त चिरून घेतले आहे, दुसऱ्या भाजीला पण काम लागेल म्हणून. ते इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. जास्तीचा जो कांदा आहे तो मी दुसऱ्या भाज्यांसाठी ठेवला आहे. कांदा छान परतून घ्यायचा मस्त मऊ होईपर्यंत, कारण अशा ज्या भाज्या आपण करतो ना कडधान्य, त्यामध्ये कांदा खूप छान परतून घ्यायचा, तेव्हा ती भाजी खूप छान लागते खायला. आपण घरगुती पद्धतीने करतोय. एक चमचा मी आलं लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकले. ही सुद्धा आपण कांद्याबरोबर मस्त आता परतून घेऊया. तुम्ही कांदा पाहू शकता मस्त असा मऊ झाला आहे, गुलाबी झालेला आहे. त्याचबरोबर आलं लसणही छान आपण परतून घेतले. आता कांदा आणि अद्रक लसूण पण छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण थोडीशी हिंग टाकून घेऊया. एक पाव चमच्यापेक्षा पण कमी टाकले मी हिंग, कारण आपली भाजी किती आहे त्या प्रमाणात आपल्याला टाकायचे आहे. अर्धा चमचा मी लाल तिखट लाल मसाला, धना जिरा पावडर अर्धा चमचा, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद. आणि आता हे मसाले आपण थोडे परतून घेऊया. आता इथे मी कुठलाही गरम मसाला न टाकता मस्त असा आमचा खानदेशी काळा मसाला इथे मी अर्धा चमचा टाकते. तर हा आहे आमचा घरचा खानदेशी मसाला, याला काळा मसाला म्हणतो आम्ही. आता ह्या मसाल्यामुळे ना ह्या भाजीला आणखीन चव येते. तुमच्याकडे हा मसाला नाही आहे तर तुम्ही गरम मसाला टाका. परत एकदा आपण चांगलं परतवून घेतले बघा, मस्त एकजीव करून घेतलेला आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती मी भात पण बनवायला ठेवलेला आहे. आता इथे आपण जे टोमॅटो आहेत वाटून घेतलेले हे सर्व टाकून घ्यायचं आहे. परत एकदा मस्त परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. रेसिपी कशी झाली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण चण्याची भाजी ही रात्रीचा स्वयंपाक करते मी, रात्रीच्या जेवणामध्ये बनवले मी. तुम्ही सकाळीसुद्धा डब्यासाठी ही भाजी बनवू शकता किंवा सकाळीसुद्धा तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी बनवू शकता. आता मस्त कांदा आपला परतून झाले. आता आपण हे चणे आहेत जे शिजवलेले आणि मूग होते त्याच्यात थोडे, हे आपण टाकून घ्यायचं आहे. सर्व एकदा मिक्स करून घेऊया.
सर्व एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता आपण सर्व मिक्स करून घेतले बघा. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. इथे कुकरमध्येच आपले थोडंसं चणे बिणे लागलेले होते, त्याच्यातच थोडंसं पाणी टाकले. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण आपला टोमॅटो वाटले, त्याचं सगळं मसाला लागलेला होता. कुठलंही वाया नको जायला म्हणून सर्व आपण टाकून घेतले. आणखीन थोडं मी पाणी टाकून घेणार आहे. आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे तसं तुम्ही करा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा छान मिक्स करून घेतले. मस्त असा हा भाजीला कलरही खूप छान येतो. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती तीन एक मिनटं आपण चांगली ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे वाफ काढून घ्यायची आहे. एक जीव व्हायला पाहिजे सुर पूर्ण मसाला. आणि बघा मस्त अशी ही चण्याची भाजी झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करणार आहे. भाजी खायसाठी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलाय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करते. आता आपण लगेचच इथे ताट करूया, कारण माझ्या ओमला भूक लागलेली आहे, तर मी आता त्याला जरा वाढून देते. तिथे चपात्या झा माझ्या झालेल्या आहेत आणि मस्त चण्याची भाजी बघा तुम्ही, कलरही खूप छान आला आहे. मी यामध्ये कुठलंही काश्मीरी तिखटसुद्धा टाकलेलं नव्हतं. चमचमीत आणि झणझणीत अशी ही आपली चण्याची भाजी तयार आहे. नक्की बनवा आणि तुम्ही पण या जेवायला. परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.